नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी सौदेवयानी भालचंद्र पाटील आपणा सर्वांचे यशवंत उवाच या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून हार्दिक स्वागत करते. श्री दिगंबरबाबा मंगळवेढ्याला असताना ते ऐन दुपारी पंढरपूरला जायला निघाले, तेव्हा ऐन दुपारी काय घडले ते आज आपण आजच्या भागामध्ये बघूया. तरी आजचा व्हिडिओ संपूर्ण बघावा, ऐकावा ही नम्र विनंती करते.
संचारेश्वर दिगंबरबाबा तथा श्री स्वामी समर्थ हे मंगळवेढ्याहून सोलापूर रस्त्याने जात असताना वाटेत त्यांना करमरकराचे शेत लागले. भर दुपारची उन्हाळ्यातील वेळ होती. आकाशामध्ये सूर्य अतिशय तप्त झालेला होता. त्याच वेळेला त्या रस्त्यात एकनाथ भटजी आणि पंढरीनाथ ह्या दोघांची त्यांच्याशी गाठभेट होते. उन्हाळ्यातील दुपारची वेळ असते, टळटळीत ऊन असते. अनवाणी पायाने दिगंबरबाबा चालत असतात, पाय भाजत असतात. त्याच वेळेला ते पंढरीनाथाच्या आणि एकनाथाच्या जवळ येतात. पंढरीनाथाच्या पायातील जोड्याकडे पाहून ते म्हणतात, अरे पाय भाजतात, तुझ्या पायातील जोडे देतो का? त्यावेळेला पंढरीनाथ आनंदाने स्वतःच्या पायातील जोडे काढून तो दिगंबर बाबांना देतो. नंतर थोड्याच वेळात दिगंबरबाबा दिसेनासे होतात. त्यावेळेला एकनाथ भटजी पंढरीनाथाला सांगतो, अरे त्या वेड्याला तू जोडे the less, परंतु तो जर परत आला नाही आणि तुला जोडे दिले नाही तर तुझे काका तुझ्यावर रागे भरतील ना. तो असे बोलतो न बोलतो तोच दिगंबरबाबा परत येतात आणि ते म्हणतात, हे घे तुझे जोडे. दिगंबर बाबांना जोडे दिल्यामुळे चिंताग्रस्त झालेला पंढरीनाथ विचारात पडला आणि खरोखर काका आपल्याला रागवतील ह्या भीतीत तो असताना दिगंबरबाबा साक्षात तिथे येतात आणि त्याला सांगतात की हे घे तुझे जोडे. असे म्हणून दिगंबरबाबा ते जोडे पंढरीनाथाच्या हातात देतात आणि तेथून लगोलग चालते होतात. त्यावेळेला त्यांच्या अपरोक्ष पंढरीनाथ आणि एकनाथ भटजी दोघेही विचार करू लागतात की दूरवर गेलेल्या ह्या दिगंबर बाबांनी आपला संवाद ऐकला कसा, त्यांना तो समजला कसा, ते आले कसे, ह्या सगळ्या घटनेने ते दोघेही आश्चर्यचकित होतात. आणि दिगंबर बाबा हे वेडे नव्हे तर कोणीतरी खूप थोर दैवीपुरुष आहे असा साक्षात्कार एकनाथ भटजी आणि पंढरीनाथाला होतो. ते दोघेही मनोमन अतिशय पश्चातापदग्ध होतात आणि ते पुन्हा पुन्हा दिगंबर बाबाची क्षमा मागू लागतात. हात जोडून तिथल्या तिथेच ते नमस्कार करतात. तेथून निघून गेलेले दिगंबर बाबा मात्र सोलापूर रस्त्याने भर उन्हात अनवाणी पायाने झपझप निघून गेलेले असतात आणि पुन्हा कधीही ते मंगळवेढ्याला परतत नाही.
ऐन दुपारी पंढरपूरच्या वाटेवर अगदी दूरवर गेलेले दिगंबरबाबा पंढरीनाथ व एकनाथ यांच्यातील संवाद ऐकतात. तेव्हा ते पंढरीनाथाला त्याचा जोड परत करतात. ते आज आपण आजच्या भागामध्ये बघितले. तरी येणाऱ्या गुरुवारीही आपण अशीच श्री स्वामी समर्थांची एक लीला बघणार आहोत. आजची लीला आपणा सर्वांना कशी वाटली ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा व आपले यशवंत उवाच चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका ही नम्र विनंती करते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.